नमस्कार, mauli kitchenमध्ये मी मनीषा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज पाहणार आहोत सुरणाची भाजी. इथे मी दीडशे ग्रॅम सुरण कापून स्वच्छ कटिंग करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे फोडणीसाठी कांदा, बारीक चिरलेला कांदा आहे, एक कांदा आहे, अर्धा टॅमॅटो आहे, कोथिंबीर. इथे मी वाटपसुद्धा आज तयार करून घेतलेला आहे, त्याच्यामध्येच अर्धा टॅमॅटो मी याच्यात टाकलेला आहे. त्याचबरोबर इथे मी आगळ घेतलेला आहे कोकमाचा, धनेपूड अर्धा चमचा, गरम मसाला एक चमचा, आपला साठवणीचा मसाला घरातला दोन चमचे घेतलेले आहे, अर्धा चमच हळद घेतलेली आहे आणि एक चमच काश्मीरी मिर्च पावडर घेतलेली आहे आणि इथे मी आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. आता पाहणार आहोत आपण फोडणी. कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याचबरोबर मी इथे दोन पळी तेल घेणार आहे. तेल गरम झालं की आपण कांदा इथे मी कांदा ॲड करत आहे, तो तेलावर परतून घेणार आहे. कांदा आपला छान तेलावर परतलेला आहे. त्याचबरोबर आपण इथे कढीपत्ता ॲड करणार आहोत. त्याचबरोबर आलं लसणाची पेस्ट, त्यात आपण टॅमॅटोसुद्धा ॲड करून घेणार आहोत, तोही तेलावर परतून घेणार आहोत. आपण थोडा गॅस फास्ट केलेला आहे. आता ह्यावर आपण आता मसालेसुद्धा टाकून घेणार आहोत. लाल मिर्च पावडर, हळद, गरम मसाला, धनेपूड, घरगुती मसाला हे तेलात आपण छान परतून घेणार आहोत. भाजू नये म्हणून, मसाले आपले करपू नये म्हणून आता आपण लगेच आपलं जे वाटप आहे, कांदा, खोबरं, भाजलेला जो मसाला आहे तो इथे ॲड करत आहे. आपला मसालाही सुद्धा याच्यावर परतून झालेला आहे. बघा छान कलर आलेला आहे. त्याचबरोबर आता आपण सुरण ॲड करणार आहोत.
त्याचबरोबर आपण इथे आगळसुद्धा इथे ॲड करत आहोत, दोन ते तीन चमचे. थोडंसं मीठ ॲड करणार आहोत चवीनुसार. चवीनुसार आपण इथे मीठसुद्धा ॲड करणार आहोत. सुरणाची ही रस्सा भाजी होणार आहे, खूप चवीला छान लागते. तर आपण जे मगाशी वाटण घेतलेलं होतं त्याच्या ती प्लेट वगैरे आपण आता धुवून घेतले. त्याचं थोडं आता आपण याच्यात पाणी ॲड करणार आहे वाटपाचं. तर आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. तर आपण हे दहा ते पंधरा मिनटं हे चांगलं मस्त सुरण शिजेपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. त्याच्यावर मी झाकण ठेवत आहे आणि शिजवून घेते. मिक्स केलेलं आहे. आता आपण इथे झाकण ठेवणार आहोत, थोडंसं याच्यावर पाणी सोडणार आहे आणि हे शिजवून घेणार आहे. थोडंसं इथे पाणी ॲड करते. अशा प्रकारे हे शिजवून घेणार आहोत. झाकण काढूया. शिजा आपलं सुरण इथे शिजलेलं आहे. अजून आपण आता हे दोन मिनटं अजून थोडं शिजवून घेणार आहोत आणि मग आपली भाजी सर्विंग प्लेटमध्ये आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहोत. भाजी आपली तयार झालेली आहे. फक्त अजून दोन ते तीन मिनटं जर असं शिजवून घेणार आहोत. थोडंसं मऊ झालेलं आहे, शिजलं आहे, थोडं अजून मऊ शिजवलं की खायला पण छान लागतं. याकरता भाजी आपली ऑलमोस्ट तयार आहे. आता आपण कोथिंबीरसुद्धा इथे ॲड करत आहोत. आता परत आपण दोन मिनटं परत झाकण ठेवून थोडं शिजवून घेणार आहोत. आपली सुरणाची रस्सा भाजी तयार झालेली आहे. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळावे याकरता. आणि तुमची एक लाईक माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे, कारण तुम्ही एक लाईक करता त्याने माझं हुस उत्साह वाढतो. त्यामुळे माझ्या नवीन नवीन व्हिडिओ आणि साध्या आणि सोप्या पद्धतीत मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत असते. त्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा, एवढंच माझं म्हणणं आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.